महेश लांडगे यांच्या बालेकिल्ल्यात अजित पवार यांनी गाजवली सभा. प्रभाग क्रमांक 7चे वातावरण फिरले. सगळे लांडगे वाईट नाहीत, आढीतला नासका आंबा 16 तारखेला बाजूला काढायची आली वेळ. अजित पवार. पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणुकीतील राष्ट्रवादीच्या प्रचाराची सांगता या पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या भोसरी मतदारसंघात प्रभाग 7 मध्ये आपल्या दणकेबाज जाहीर सभेने केली. यावेळी त्यांनी आमदार लांडगेंवर पुन्हा तुफान हल्लाबोल केला. त्याचवेळी सगळे लांडगे वाईट नाहीत, परंतु आढीत एखादा नासका आंबा असतो असे सांगत त्याला 15 तारखेला बाजूला काढायची वेळ आली आहे असे आवाहन त्यांनी आमदार लांडगेंचे नाव न घेता केले. या सभेला परवानगी देऊ नका असा पोलिसांवर दबाव आणण्यात आला होता, त्यामुळे ऐनवेळी पहाटे 5 वाजता ती दिली गेली असा गौप्यस्फोट त्यांनी केला. दरम्यान त्यांच्या या सभेमुळे प्रभाग 7 सह पूर्ण भोसरीतील वातावरण फिरल्याचे दिसले. गेल्या 9 वर्षात शहराची वाट लागली असा हल्लाबोल अजितदादांनी यावेळी भाजप व प्रशासकीय राजवटीवर केला. या काळात खर्च केलेल्या 40,000 कोटींची कामे दाखवा असे आव्हान त्यांनी पुन्हा दिले. ठेवी मोडल्या, कर्ज काढून श्रीमंत महापालिकेला कर्जबाजारी केले असा हल्लाबोल केला. खेड तालुक्यात नातेवाईकांच्या नावे कोणी प्रॉपर्ट्या केल्या, जमिनी घेतल्या असा सवाल केला. या भ्रष्टाचाराचा राक्षस यावेळी दूर करायचा आहे, नाहीतर पुढील पिढ्यांचे काही खरं नाही, परत वाचवायला कोणी येणार नाही असा इशारा त्यांनी दिला. मेट्रो आणि PMPचा प्रवास मोफत आणि 500 चौरस फुटापर्यंत घरांना मालमत्ता कर माफीचा अजितदादांनी यावेळी पुनरुच्चार केला. त्यासाठी GRची गरज नसल्याचे सांगितले. संसार उभा करणारा माझ्यासारखा कारभारी की चिखलीत बुलडोझर चालवून हजारोंचे संसार उद्ध्वस्त करणारा कारभारी तुम्हाला हवा आहे अशी विचारणा करत त्यांनी आमदार लांडगेंना पुन्हा लक्ष्य केलं. भोसरीतच अधिक दमबाजी चालते असे सांगत भोसरीकर ते कसे खपवून घेतात असा सवाल अजितदादांनी केला. यांच्या दमबाजीमुळे अनेक चांगले अधिकारी बदल्या करून गेले, तर काहींनी थेट सेवानिवृत्ती घेतली, याकडे त्यांनी लक्ष वेधले. मात्र माझ्या कार्यकर्त्याला कोणी दम दिला तर त्याला सोडणार नाही, नाहीतर पवारांची औलाद सांगणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. 12 वर्षे कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष असल्याने चितपत कसं करायचं हे मला चांगलं माहितीये असं सांगत त्यांनी पैलवान आमदार महेश लांडगेंना पुन्हा ललकारले. त्यांनी चोऱ्या नाही केल्या तर दरोडे टाकलेत असा हल्लाबोल केला. भोसरीतील 70 लाखांचा पादचारी पूल त्यांनी 7 कोटीवर नेला. 1000 कोटींची उधळपट्टी करून शहरातील पदपथ मोठे तर रस्ते अरुंद केले. बांधकाम काढलं तर या आकाचा माणूस खंडणीसाठी येतो अशा आरोपांच्या फैरी झाडल्या. या निवडणुकीत नामदार अजितदादा व आमदार महेशदादा यांच्यातील संघर्षाने टोक गाठले असल्याने महेशदादांच्या मतदारसंघातील अजितदादांच्या या सभेकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. ते आमदार महेशदादांवर काय बोलणार याची उत्सुकता होती. ती त्यांनी ताणून न धरता महेशदादांना पुन्हा निशाण्यावर घेतलं.
त्याचवेळी सगळे लांडगे वाईट नसतात असेही स्पष्ट केले. परंतु आढीतल्या नासक्या आंब्याला 15 तारखेला मतदानातून बाहेर काढायची वेळ आल्याचेही त्यांनी सांगितले. दहशत माजवणाऱ्या शहराला कर्जबाजारी करणाऱ्यांना खड्यासारखे बाजूला करा असे आवाहन त्यांनी आमदार लांडगेंचे नाव न घेता केले. राष्ट्रवादीचे निवडणूक प्रचार प्रमुख आणि भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे, अजित गव्हाणे, माजी महापौर मोहिनी लांडे, अनिता फरांदे यांच्यासह प्रभाग 7 मधील राष्ट्रवादीचे उमेदवार विराज लांडे, अनुराधा लांडगे, अश्विनी फुगे, अमोल डोळस आदी यावेळी व्यासपीठावर होते. भोसरी गावठाणातील प्रभाग 7 मधील वातावरण अजितदादांच्या या सभेने फिरलंय असं तुम्हाला वाटतंय का? त्यातून गेल्या वेळी चारही नगरसेवक भाजपचे निवडून आलेल्या या प्रभागातून यावेळी राष्ट्रवादीचे ते निवडून येतील का? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.